आता बनवूया गुळाचे पोहे. त्याच्यासाठी साहित्य, हा खोवलेलं खोबरं, ओला, शक्यतो ओला नारळ घ्यावा, ज्याला रस असेल असा नारळ घ्यावा, गूळ आपल्या आवडीनुसार, तूप, ह्या पोह्याला तूप घालावं, तूप ह्याला साजूक तूप घालावं आणि एक चिमटी फक्त मीठ चवीसाठी.
ओ, गुळ पोह्यामध्ये मीठ सुद्धा?
हा, म्हणजे थोडं चवीदार मिठाने त्याला चव चांगली येते. आता हे मिश्रण आपण हाताने चांगलं कालवून घेतोय. तुपामध्ये हा गूळ असा सुरेख कालवला की त्याला तूप गुळाचा स्वाद येतो. त्याला कालवून घ्यायचं आणि याच्यामध्ये भिजवलेला नारळ घालायचा. खोबरं, गूळ आणि तूप मी इथे कालवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता भिजवलेले पोहे घालणार आहे आणि आपला हा गुळाचा पोहे आपले तयार. आता हे मी काढून घेते. आता आपले हे गुळाचे पोहे तयार.